नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या आधीच्या सेशनमध्ये आपण Requesting म्हणजे विनंती करण्याच्या दोन पद्धती पाहिल्या होत्या, पण <clears throat> त्या झाल्या एकदम साध्या पद्धती. जसं की बघा, कुठली आज्ञार्थक वाक्याच्या प्रथम तुम्हाला काय वापरायचंय? प्लीज. ओके, ती एक पद्धत पाहिली. त्याच्यानंतर let me आणि let me know plus वाक्य ही पद्धत पाहिली, बरोबर. ह्या दोन पद्धतींची एक लेक्चर घेतलेलं आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि वरती आय बटनमध्ये पण देते. बघा, त्याच्यानंतरची जी पद्धत आहे प्रश्नार्थक वाक्य, ही पद्धत खूप वापरली जाते आपल्या दैनंदिन जीवनामध्ये. बघा, त्याच्या काही मी वाक्यरचना घेतलेल्या आहेत आणि ती वाक्यरचना खूप सोप्या आहेत, तुम्ही बनवू शकता. ओके, फक्त हेच की एवढं लेक्चर हे तुम्ही शेवटपर्यंत पहा. <coughs> बघा, आता प्रश्नार्थक वाक्य पद्धत जास्त वापरली जाते. आता त्यांची सुरुवात बघा, ह्या तीन गोष्टींनी सगळ्यात जास्त तर ह्या दोन्ही होते, वूड आणि कुड, आणि विलने पण होते, पण विल हे थोडंसं कमी विनम्रता असते, पण कुड आणि वूड जर वापरलं तर एकदम सभ्यपणापणे म्हणजे Requesting असं केल्यासारखं त्यातनंच दिसून येतं. बघा, मी काही वाक्यरचना घेतो, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, ह्या वूड आणि कुडच्या वाक्यामध्ये प्लीज कुठं वापरायचं, काय प्लीज कुठे वापरायचं, बघा हेच तुम्हाला आता सांगन, त्याच्यानंतर मग वाक्यरचना घेऊ. बघा, पहिली वाक्यरचना आहे, बघा हा प्लीज तुम्ही एकतर वाक्याच्या शेवटी पण घेऊ शकता, Could you shut the door. बघा इथं कॉमा आणि नंतर मग प्लीज आणि नंतर मग क्वेश्चन मार्क. ओके, हा प्लीज तुम्ही वाक्याच्या शेवटी पण घेऊ शकता. त्याच्यानंतर आहे could you, हा जो क्रियापद आहे क्रियापदाच्या सुरुवातीला, म्हणजे please, could you please shut the door आणि क्वेश्चन मार्क. बघा, आता हा प्लीज बघा शक्यतो करून इथं वापरला जातो आणि नंतर मग इथं शेवटी. काही वेळा तुम्ही प्लीज हा सुरुवातीला पण घेऊ शकता, Please could you shut the door आणि Question mark. आलं लक्षात? म्हणजे हा प्लीज तुम्ही वाक्यामध्ये सुरुवातीला घ्या, पण इथं वाक्यामध्ये वापरायची एक पद्धत आहे तुम्हाला क्रियापदाच्या पूर्वी आणि वाक्याच्या शेवटी, ते पण कॉमा देऊन आणि नंतर मग क्वेश्चन मार्क. लक्षात ठेवा, इथं तिथं कुठेही वापरू नका. ह्या तीन ठिकाणीच तुम्हाला वापरायचं, एक शेवटी आणि एक क्रियापदाच्या पूर्वी आणि एक वाक्याच्या सुरुवातीला. ओके, आलं लक्षात? लक्षात ठेवा हा नियम. त्याच्यानंतर पहा, आता वाक्यरचना पाहूयात आपण. आता ह्याचं एक स्ट्रक्चर फिक्स आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काय पाठ करायची गरज नाही. ह्याच्यामध्ये क्रियापदाचं पहिलं रूप येईल आणि एक कर्ता येणार. कर्ता म्हणजे यूच फिक्स येणार, कारण की तुम्ही जेव्हा बोलणार हे कधी समोरच्यालाच बोलणार ना, बरोबर? आपण स्वतःला थोडे ना बोलणार आहे, मी स्वतःला थोडे ना रिक्वेस्ट करतोय, आपण समोरच्याला रिक्वेस्ट करतो ना, समोरच्याला विनंती करतो, बरोबर? त्यावेळेस तुमच्या वाक्यामध्ये यू येणार आणि क्रियापदाचं पहिलं रूप येणार, हे फिक्स आहे. ओके, बघा कसं, बघा थोडा वाक्यरचना बघा. कृपया कृपया पडदा ओढशील का? काय? कृपया पडदा ओढशील का किंवा जरा पडदा ओढशील का? म्हणजेच तुम्ही तिथं वुड वापरा किंवा कुड वापरा, त्या तिन्हींचा अर्थ काय एकच होणार आहे. ओके, बघा, Would you draw the curtain please, म्हणजे जरा तू पडदा ओढशील का? कृपया माझ्यावर एक उपकार करशील का? कृपया माझ्यावर एक उपकार करशील का? बघा, could you please do me a favour question mark. Could you please do me a favour, कृपया तुम्ही माझ्यावर एक उपकार करणार का किंवा करशील का? आलं लक्षात? त्यानंतर आहे थोडा पेपर देशील का किंवा कृपया पेपर देशील का किंवा देणार का? बघा, will you please pass me that newspaper. काय? Will you please pass me that newspaper म्हणजे कृपया तो पेपर मला द्याल का किंवा देणार का किंवा देशील का? ओके, आलं लक्षात? त्याच्यानंतर असं पहा, स्टेशनचा रस्ता जरा दाखवणार का किंवा दाखवाल का? बघा, could you show me the way to the station? आलं लक्षात? Could you show me the way to the station म्हणजे तुम्ही मला स्टेशनचा रोड दाखवाल का? बघा, कुडच्या ज्या वाक्यरचना आहेत ना, ह्या खूप मवाळकीच्या असतात, लक्षात ठेवा. Could, can. बघा, कॅन हे वर्तमानकाळी रूप आहे म्हणजे प्रेझेंट, आणि कॅनचं भूतकाळी रूप काय आहे? कुड. पण लक्षात ठेवा, कुड हे मवाळकीसाठी खूप वापरलं जातं, मवाळकीसाठी, एकदम सॉफ्टसाठी. Could you please give me, तू मला ते देऊ शकशील का? Could you write, तू लिहू शकशील का? बघा, खूप छान वाटतं बोलायला. आणि कुडचा हा वापर आहे ना Requesting साठी खूप केला जातो, कुड आणि वुड. बघा, त्यानंतरची वाक्यरचना, थोडा कमी आवाज कराल का कृपया? काय, थोडा आवाज कमी कराल का? बघा, या वाक्यरचना लिहून घ्या, पाठ करा. यातले काही कन्सेप्ट पण तुमचे क्लिअर केलेत मी. ओके, कृपया थोडा कमी आवाज कराल का कृपया? Could you make a little less noise comma please आणि क्वेश्चन मार्क, म्हणजे कृपया तुम्ही थोडा आवाज कमी कराल का? ओके, त्यानंतर बघा, मला जरा या फुग्यात हवा भरून द्याल का? मला जरा या फुग्यात हवा भरून द्याल का? बघा, would you blow up this balloon for me please? Okay, बघा, ह्या झाल्या तुमच्या could, would आणि विलच्या वाक्यरचना. आता ह्याच्यानंतर तुम्ही ह्या वाक्यांमध्ये पॉसिबली जर हे ऍड केलं तर तुमची विनम्रता अजून वाढते किंवा सभ्यपणा अजून छान दिसून येतो. बघा कसं, could you possibly lend me 50 rupees?
Question mark. बघा, इथं आपण काय वापरले? प्लीजच्या ऐवजी पॉसिबली वापरले. त्याचा अर्थ काय होईल की मला 50 रुपये उसने देऊ शकशील का? बघा, उसने देऊ शकतोस का किंवा शकशील का, दोन्हीचा अर्थ एकच आहे. बघा, पॉसिबली तुला द्यायला जमेल का, तुला पॉसिबल होईल का, हे की नाही? खूप तुम्ही विनंतीने करता, आलं लक्षात? पॉसिबली बघा वापरलं तर अजून तुमचा सभ्यपणा त्यातनं दिसून येईल. आता याच्यानंतर काय आहे, यानंतरची एक पद्धत आहे, लिहून देतो, पाठ करा. त्याच्यामध्ये तुम्हाला एक सूत्र आहे. बघा, सूत्र जे आहे बघा कसं आहे. पहिल्यांदा वूड, वूड आहे, नंतर माइंड आणि नंतर मग क्रियापदाला ING आणि प्लस क्वेश्चन मार्क. बघा, हे त्याचं सूत्र आहे. तुम्ही असंही म्हणू शकता if you don't mind, आहे की नाही, किंवा if you are no objection. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने पण बोलू शकता, पण ह्या प्रॉपर पद्धतीने बोललं तर तुमचं अजून बोलण्याची लकब दुसऱ्यांना दिसून येऊन जाईल. ओके, बघा आता याच्यामध्ये वाक्यरचना, तुमची इथे बसायला हरकत आहे का? बघा, तुमची इथे बसायला हरकत आहे का? Would you mind sitting here? Question mark. म्हणजे तुमची इथे बसायला हरकत आहे का? ओके, नंतरच बघा, मी इथे बसलो तर तुमची काही हरकत आहे का? बघा, मी इथे बसलो तर तुमची काही हरकत आहे का? आता ह्याच्यामध्ये काय करायचंय तुम्हाला, would you mind my sitting here, म्हणजेच मी इथे बसलो तर तुमची काही हरकत आहे का? ओके, आता ह्याचा आपण नॉट मध्ये निगेटिव्ह मध्ये बनवू. बघा, तुम्ही इथे नाही बसले तर चालेल का? तुम्ही इथे नाही बसाल तर चालेल का किंवा बसले तर चालेल का? बघा, would you mind not sitting here. बघा, या तिन्ही वाक्यरचना मी वेगवेगळ्या पद्धतीने बनवून दाखवले. हे असंच तुम्ही तुमच्या लाईफमध्ये बनवा. फक्त काय करायचंय तुम्हाला, इथं वर्ब चेंज करायचंय. बघा, मी इथे बोललो तर चालेल का, है की नाही? इथं मी लिहिलं तर चालेल का? मी इथं स्मोकिंग म्हणजे तुम्ही स्मोकिंग केलं तर चालेल का? मी इथे स्मोकिंग केलं तर चालेल का? ओके, अशा ज्यावेळेस वाक्यरचना फक्त तुम्हाला काय करायचंय, हे वर्ब चेंज करायचंय. आलं लक्षात? तिथं जो तुम्हाला ऍड करायचा आहे तो वर्ब तुम्ही ऍड करा, मग त्याची ती वाक्यरचना तशी होऊन जाईल. बघा, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचे कमेंट्स येऊ द्या. तुम्ही कमेंट्स करत नाहीत आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत पण नाहीत. बघा, पहा, म्हणजे तुमचे सगळे कन्सेप्ट क्लिअर होतील. आता ह्यानंतर जो कुठला डाऊट असेल, म्हणजे कन्सेप्ट असेल, तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.